ओ जाने जा.
नाही मेरी आंखों
बघितलं, या असं आहे. तुम्हाला मग आई हिच्यावर पडायचं काय तसं नाही, त्याला काहीच विचारू नको, नको
अ गप्प बसा.
हा ते तर.
विचारू तू पागल. परत तिने. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत व्हिडिओ शूट करायला रोजच्या प्रमाणे.
अरे आज काय रोज येतो आपण.
<laughs> हा ते तर आहे. सुजल बोलतो आज काय रोज येतोय आपण, पण एक बोलायची जे बोलतात ना स्टार्टिंग आहे. काय बोलते प्रतिभा, आजचा जो व्हिडिओ होता तो कसा वाटला तुला?
काय बोलताय? चांगला वाटला.
अरे तुला चांगला वाटला, पण प्रेक्षकांना चांगला वाटेल का नाही हे तुम्ही रील्स बघितल्यावरच कळेल.
हो बरोबर.
कारण की खूप मेहनत केलेली आहे प्रतिभाने ह्या रील्ससाठी. फुल कायदेशीर अशी साडी बिडी घालून एकदम टकाटक बनून उभी आहे इथे प्रतिभा. आणि हा लोकेशन तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान असं लोकेशन आहे, बघून घ्या तुम्ही. इथे सगळ्या बोटी वगैरे आहेत. इथे यायला काय प्रॉब्लेम नाही, पण कसं होतं माहिती आहे, थोडंसं लांब आहे आमच्या घरापासून. बच्चा तिकडे उठला किंवा रडायला लागला तर आम्हाला जायला खूप प्रॉब्लेम होतो एवढ्या लांब. त्याच्यामुळे आम्ही तिकडे जवळच्या जवळ व्हिडिओ शूट करतो. जसं लोक बोलतात तिथे डम्पिंग ग्राउंड म्हणजे कचरा आहे तिथे, कचरा आहे, तर कचरा नाही तिथे, रॅबिट आहेत सगळे, दगडा वगैरे आहेत, तर कचरा नाही आहे तिथे. काय बोलते प्रतिभा, कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही कसे आहेत?
ओ जाने जा
आ. <laughs>
तू हसी में जवा.
बोला तुम्ही.
बघितला प्रतिभाचा असा हिसाब आहे. गाणं बोल,
आता तुम्ही बोलले ना ओ
तुझं
बोल गाणं.
जाने.
आहे, तुमचं आहे.
मग
हा मग ओ जाने जा.
नाही मेरी आंखों
बघितला, या असं आहे.
अरे नाही पण डबल आहे ना ते बेटा.
तुम्हाला सांगू, हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
पण आपल्याला हा
हा व्हिडिओ शूट करायच्या अगोदर मला वाटतं 50 एक सेकंडचा व्हिडिओ असेल आणि हा शूट करायचा होता आम्हाला, पण प्रतिभाने फुल घरामध्ये प्रॅक्टिस केलेली 3-4 दिवस. सुजल किती दिवस, किती दिवस?
फुल टू
एक मिनिट, किती,
केलं ना पण बेटा.
एक हप्ता पकड, एक हप्ता म्हणजे थोडं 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 खूप हा केलेलं बरोबर.
एक मिनिट, एक हप्ता. हा तो म्हणजे जसं टाइम मिळेल तसं ऍडजस्ट केलेलं. तर सुजलला फुल कॉन्फिडन्स होता की मामी आता इथे बाहेर आलं, हा
आम्ही एकदम मस्त करणार, एकदम फुल फुल घरून पूर्ण शिकलेले.
पूर्ण शिकलेली आहे घरून, पूर्ण शिकून आले मस्तपैकी.
हा
5-6 दिवस साडी वगैरे नवीन, सगळं नवीन, ब्लाऊज वगैरे एकदम कडकमध्ये नवीन वगैरे आणलेले, शिवून बिवून घेतलेले. आणि एक हप्ता लागला हा व्हिडिओ प्रतिभाला घरात प्रॅक्टिस करायला. आणि जसं बाहेर आलो तर असं वाटतं प्रॅक्टिस केलीच नाही.
डायरेक्ट विसरून जातात. अरे हा सॉरी सॉरी सॉरी, परत परत परत.
तर जाम जाम टाइम लागतो व्हिडिओ बनवायला मित्रांनो. पण ठीक आहे, प्रतिभा हळूहळू होते व्यवस्थित. काय बोलते प्रतिभा?
शिकणार ना बाबा हळूहळू का हळू.
अरे बाबा तू शिक, पण मी काय बोलतोय, तू शिक, शिकायला काय प्रॉब्लेम नाही तुला, पण जर तू घरामध्ये एवढा टाइम घालवतो एक एक हप्ता.
तसं नाही, ते कसं बच्चा बिच्चा असतो तर मी एक एक स्टेप शिकते आणि दुसरं पण काय करायला जाते ना त्यासोबत असते मग.
झालं झालं तुझं बोलून.
हा
आता तू सांग, जर तुझं शिकून झालं नसतं घरात तर तू आली असती बाहेर, तू काय बोलली असती, मी शिकली नाहीये, बरोबर ना?
हा.
मग तू जर कॉन्फिडन्स लेवलनी येतेस बाहेर, मग तुझा इथे कॉन्फिडन्स लेवल जातो कुठे ते सांग मला. चल
तसं आता काय सांग.
तसं करू नको बेटा.
आता तुम्हाला माहिती आहे, ह्या एवढ्या टायमामध्ये आम्ही 5-6 रील्स बनवल्या असत्या किंवा काहीतरी वेगळी ऍक्टिव्हिटी केली असती, म्हणजे डायलॉग वगैरे. डायलॉग वगैरे तर विसरूनच जावा, ते तर खूप टाइम लागेल त्याला. पण हे रील्स जे लिपसिंग आहे ते तरी व्यवस्थित आलं तर बरं होईल.
हा.
ठीक आहे, आता थोडं थोडं शिकते प्रतिभा. आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि हा बिहाइंड सीन आहे व्हिडिओचा. खूप सारे टेक्स्ट सुजलने घेतले आहे. सुजल, काय बोलतो तुला ह्या टेक्स्टबद्दल?
सुजल म्हणजे कसं मामाला येतं हे सगळ्या गोष्टी मला
काय नाही, काय बोला बोला बोला.
अरे मला येत नाही
माहित.
हा मामी, याचं जाऊ दे, मी
आता,
तसं नाही,
काय बोलत नाही,
गप बस प्रतिभा. ऐक
तसं नाही
जाऊ दे. हा
ऐक, त्या सुजलला काय विचारू नको, काय सीन होतो तुम्हाला सांगतो.
मामा मामा
थांब, सुजलला काय विचारू नको तू, काय सीन होतो माहिती आहे? सुजललाही विचारते आता, काय सुजल बरोबर ना? जेव्हा मी बोलतो ना सुजलला घरी, काय सुजल बरोबर ना, सुजल बोलतो ना हा संजोग मामा बरोबर आहे. ही सुजलला अशी ओरडते ना की काय रे तुला कळत नाही काय, तू काय हे आग लावायला येतो काय? मग आई हिच्यावर म्हणायचे काय तसं नाही, तू त्याला काहीच विचारू नको, नको
हो गप्प बसा.
हा, ते तर बरं.
विचारू तू पागल. परत तिने तो बोलला बरोबर आहे तर त्याच्यावर खाली बघून फायर नको.
वा आता
मग आई हिच्यावर भडकते, तू सुजलला का ओरडते तू?
म्हणजे ह्याला का असं मधी तुम्ही लोक असं म्हणजे यापासून कायच नाही मी बोलत, तुम्ही तुमचं बघून घ्या फक्त.
हा, एकतर आम्ही इन्व्हॉल्व करतो.
असं कधी काय विचारलं तर हा बाबा हा असा असा सीन होतो बस.
हा, ऍक्च्युली बघा, सुजल जे बोलतो आमच्यामध्ये, तर आम्ही स्वतः त्याला विचारतो काय रे बरोबर ना, तेव्हा तो हो की नाही असं बोलतो. याचा अर्थ असा नाही की तो कोणाची साईड घेतो किंवा काय घेतो.
हा.
आणि ठीक आहे, प्रत्येकाला प्रत्येकाची गोष्ट मांडण्याचा अधिकार असतो. तसंच प्रतिभा पण कधी कधी काही बोलून जाते किंवा नंतर मग बोलते अरे सॉरी मी असं बोलली वगैरे. ठीक आहे, एक सॉरी बोललं ना तरी सगळे गेले शिकवे मिटून जातात. आणि जर तुम्ही आबोला धरला किंवा ॲटिट्यूड दाखवला, हा मी का सॉरी बोलू, चल त्याची चुकी आहे हे ते, तर मग ते,
मी सॉरी बोललेली त्याला विचारा.
मग मी तेच सांगितलं ना यार
हा.
हा
प्रतिभा, किती वेळा आता तुला सांगू मी? हा मग कसं आहे,
तसं नाही, तो व्हिडिओ म्हणजे बंद झालेला म्हणून मी बोलते.
हा व्हिडिओ ऍक्च्युली स्पेस भरतो किंवा बटन साईडला दाबलं तर व्हिडिओ बंद.
हा बस होतो. हा.
ऍक्च्युली खूप मोठा व्हिडिओ होता, पण मलाच माहिती नाही, मी बडबड बडबड करत गेलो आणि व्हिडिओ नंतर कळलं की व्हिडिओ चालूच नाही.
कधी? हा.
त्यामुळे ज्या मेन मेन गोष्टी होत्या त्या अर्ध्याच राहिला आणि परत मला रिपीट करायला एवढा का आता हे नाहीये, होणार नाही रिपीट करायला.
हा, ते तर आहे, ते तर काय.
तर तुम्हाला हा लोकेशन कसा वाटला मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय लोकेशन, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला घ्या काळजी आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला आमच्या चॅनलला फॉलो नक्की करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ येतील. आणि हे छोटे मोठे इन्सिडन्स सांगायला मला खूप आवडतात, कारण की प्रत्येकांची
मज्जा येते. बरोबर आहे.
तीच गत असते की काही ना काही प्रॉब्लेम्स होतात कोणाच्या ना कोणाच्या घरी, अंडरस्टँडिंग, गैरसमज या सगळ्या गोष्टी होत असतात.
ते तर हा.
तर हे सांगण्यामध्ये हेतू एवढाच आहे की गैरसमज करून घेऊ नका. तर चला घ्या काळजी तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.